Sanjay Singh यांच्यावर आक्षेप काय आहे पाहूयात. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याच्या घाईमुळे कुस्ती महासंघावर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती आहे. त्याचबरोबर Sanjay Singh हे भाजपा खासदार आहेत. त्याचबरोबर Sanjay Singh बृजभूषण शरण सिंग यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत. Sanjay Singh यांनी भारतीय कुस्ती महासंघाची निवडणूक जिंकली होती. बृजभूषण सिंग यांच्या विरोधात आंदोलन करत असलेल्या कुस्तीपटूंचा Sanjay Singh यांना विरोध आहे. केंद्र ऐकत नसल्याने साक्षी आणि विनेशकडून कुस्ती सोडल्याचं जाहीर करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पत्र लिहून पद्मश्री पुरस्कार रस्त्यावर ठेवले. Sanjay Singh हे बृजभूषण शरण सिंग यांचे निकटवर्ती असल्याने कुस्तीपटूंचा विरोध. तर Sanjay Singh यांच्यामुळे भारतीय कुस्ती महासंघात सुधारणा होण्याची आशा नाही अशा भावना कुस्तीपटूंच्या होत्या. केंद्राने एकाच डावात पेच सोडवला. कुस्ती महासंघाचे नवीन अध्यक्ष Sanjay Singh यांचं पद गेलंय. कुस्तीपटूंच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. क्रीडा मंत्रालयाकडून कुस्ती महासंघाची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भारतीय कुस्ती महासंघाच्या आखाड्यात अजूनही डावपेच सुरूच आहेत. तर वादाच्या आखाड्यात.